आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. कुरुंदवाड शहराची सुधारित नळ पाणी पुरवठा योजना रखडल्याच्या निषेधार्थ शिवसेनेच्या वतीनं पालिकेवर भव्य गाजर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचं नेतृत्व शिवसेना शहर प्रमुख राजू आवळे यांनी केलं. रखडलेल्या योजनेबाबत एक महिन्याच्या आत ठोस निर्णय न झाल्यास मुख्याधिकारी यांच्या तोंडाला काळे फासून सर्वच नगरसेवकांच्या घरासमोर शंखध्वनी करण्याचा इशारा यावेळी शिवसेनेच्या नेत्यांनी दिला आहे. नगराध्यक्ष जयराम बापू पाटील, माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, मुख्याधिकारी नागेंद्र मुदगेकर यांनी मोर्चाचं निवेदन स्वीकारून योजनेबाबत लवकरच ठोस निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं. दरम्यान या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी सर्वच व्यापारी व्यावसायिक यांनी सर्व व्यवहार कडकडीत बंद ठेवून पाठिंबा दिला. यावेळी मोर्चामध्ये शिवसेना जिल्हा प्रमुख मुरलीधर जाधव, उपप्रमुख मधुकर पाटील, तालुका प्रमुख सतीश मलमे यांचा प्रामुख्याने सहभाग होता. शहराची सुधारित नळ पाणीपुरवठा योजना गेल्या तीस महिन्यात फक्त आठ ते नऊ टक्के झाली आहे. ही योजना लवकरात लवकर चालू व्हावी यासाठी ठोस निर्णय घ्यावा, यासाठी सेनेच्या मार्फत पालिका प्रशासन व लोकप्रतिनिधींना लेखी निवेदन सादर करण्यात आलं आहे. कुरुंदवाडहून नवा महाराष्ट्र न्यूजसाठी कुलदीप कुंभार.
दुर्लक्ष असल्याचे निदर्शनास येतात. महाराष्ट्र जीवन
हे सगळं या ठिकाणी सांगायचं तुमच्या चेहरे बरोबर नाही, तरी तुम्ही आणला मोर्चा, तुमच्या मोर्चाचं मी परत आम्ही एकदा स्वागत करतो, तुमचं अभिनंदन करतो. तुम्ही आमची कान उभारणी केला आम्हाला.
एकशे सहा रुपये होती. एकशे सहा रुपये असताना त्यांनी जिल्हा प्रमुख मधुकर जाधव, उपजिल्हा प्रमुख मधुकर पाटील, तालुका प्रमुख सतीश माने, एवढे तोंड दिलं त्यांच्या खाली पडलो मी. अरे चार गरम भजी गरम घोषणा पाहिजे.
तुमच्या हातात ठेवा. शिवसाहेब, एक महिन्याची मुदत आहे. एक मी आता जाहीर भाषण ऐकलं की नाही आमचं, एक महिन्यामध्ये हे सगळे
सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण या ठिकाणी एका बाजूला थांबून घ्यायचं आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती महाराज माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून.
तुमच्या हातात ठेवा.
शिवसाहेब, एक महिन्याची मुदत आहे. एक मी आता जाहीर भाषण ऐकलं की नाही आमचं, एक महिन्यामध्ये कुरुंदवाड नगरपालिकेवर एक गाजर मोर्चा काढण्यात आला होता. आज या गाजर मोर्चाच्या निमित्तानं आज प्रशासनाला आणि थेट नगराध्यक्षांना आम्ही आवाहन केलेलं आहे, एक महिन्याच्या आत कुरुंदवाड नगरपालिकेचा हा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, हा निकालात काढावा, अन्यथा या ठिकाणी असणारे प्रशासनाचे अधिकारी जे सीओ आहेत त्यांच्या तोंडाला काळा बसल्याशिवाय शिवसेना स्वस्थ बसणार नाही. आणि कुरुंदवाड नगरपालिकेचे जे सगळे नगरसेवक आहेत या सगळ्या नगरसेवकांच्या दारामध्ये शंखध्वनी असेल आणि कुरुंदवाड कुरुंदवाड शहर हे बेमुदत बंद ठेवण्याचा निर्णय एक महिन्यानंतर शिवसेनेनं घेतलाय आणि कोणत्याही परिस्थितीत कुरुंदवाडची पाणी प्रश्न संपवल्याशिवाय शिवसेना स्वस्थ बसणार नाही, ही आमची भूमिका आहे.